हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे अंडा बिर्याणी. चला तर मग मी बनवते. तर ना अंडा बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी आठ अंडे घेतलेत आणि शिजवून अंडे घेतलेले आहेत. आणि इथं बासमती तांदूळ घेतलेत मी अर्धा किलो. तर हे दोन वेळा धुवून घेतलेत आणि पाण्यात ना भिजत करायला ठेवलेले हे मी. तर तांदूळ आता भिजलेत आणि चुलीवरनं टोप ठेवलाय आणि टोपात ना पाणी ठेवले तांदूळ शिजायला. तर आता ना मी त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालते, खडे मसाले. तर एक तेजपत्त्याचं पान घालते मी, पाच सहा काळी मिऱ्या घालते मी, एक चक्री फूल पण घालते आणि एक दालचिनीचा तुकडा आणि लवंग पण घालते मी तीन चार, आणि थोडासा ना जिरा घेतलाय तो पण घालते आणि दोन वेलची पण घालते छोट्या, आणि अर्धा लिंबू ना मी पाण्यात पिळून घेते. तर लिंबू पिळून घेतलाय आणि एक चम्मच ना तेल घालते मी पाण्यात आणि चवीनुसार मीठ घालते मी. आणि आता हे बासमती तांदूळ मी पाण्यात घालून घेते. तर तांदूळ ना मी घालून घेतलेत पाण्यामध्ये. तर आता हे तांदूळ ना मी शिजवून घेणार आहे आणि थोडासा कच्चा तांदूळ ठेवणार आहे, म्हणजे जास्त नाही, फक्त थोडासा. तर आता हे बासमती तांदूळ ना मी शिजवून घेते. तर आता भात शिजलाय आणि थोडासा कच्चा आहे, तर मी आता काढून घेते. म्हणजे एकदम थोडासा कच्चा ठेवलाय मी. तर ना सगळा भात मी काढून घेतले प्लेटामध्ये. तर आता ह्या अंड्यांना ना मी सुरीने ना चिरा मारून घेते. तर आता असेच ना सगळ्या अंड्यांना चिरा मारून घेते मी. तर आता मी चिरा मारून घेतल्यात अंड्यांना. तर आता याच्यामध्ये ना मी थोडीशी हळद घालते, लाल मसाला घालते एक चम्मच आणि चवीनुसार मीठ घालते आणि मिक्स करून घेते मी अंडी. तर झाले आता मिक्स करून. आणि इथं ना चुलीवर मी पॅन ठेवलाय, तर पॅन पण गरम झालाय. तर आता मी तेल घालून घेते पॅन मध्ये. तर आता तेल गरम झालंय, तर मी आता ना पॅन मध्ये अंडी घालून घेते. तर आता ही अंडी ना मी फ्राय करून घेणार आहे. तर आता अंडी ना फ्राय झाली, तर मी आता काढून घेते. तर मी ना टोप ठेवलाय चुलीवर, टोप आता गरम झालाय. तर आता मी ना मसाला बनवणार आहे अंडा बिर्याणीचा. तर आता मी तेल घालून घेते टोपात. तेल आता गरम झालंय, तर आता मी खडे मसाले घालणार आहे तेलामध्ये. तर इथं पाच सहा ना काळी मिऱ्या घेतल्यात, चक्री फूल घेतलंय, दोन वेलची घेतल्यात, लवंग घेतल्यात तीन, दालचिनी घेतले आणि इथं तेजपत्ता घेतलाय. तर आता हे सगळं ना मी घालून घेते तेलामध्ये. तर आता इथं ना मी कांदे दोन कापलेत बारीक, ते पण घालून घेते मी. तर आता कांदा ना मिक्स करून घेते मी आणि कांदा ना आता लाल होस तर मी परतून घेणार आहे. तर आता कांदा लाल झालाय, तर आता ना मी याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालते तीन चम्मच, मिक्स करून घेते मी. आणि अद्रक लसूण पेस्ट ना मी परतून घेणार आहे दोन मिनिटं. तर आता अद्रक लसूण पेस्ट परतून घेतले. तर इथं ना लांब कापलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण घालून घेते, त्या पण परतून घेते मी तेलात.
तर आता मी मिरच्या पण परतून घेतल्यात. तर आता ना मी मसाला घालते, लाल मसाला दोन चम्मच, गरम मसाला घालते एक चम्मच, एकदम थोडी हळद, चवीनुसार मीठ घालते. मिक्स करून घेते मी मसाला. तर आता मसाला मिक्स करून घेतलाय. तर इथं ना मी तीन टमाटर बारीक कापले ते घालते मी. तर आता टमाटर पण मी मिक्स करून घेते. तर टमाटर आता मिक्स झालंय. तर आता टमाटर ना मी शिजवून घेणार आहे दोन मिनिटं. तर आता टमाटर पण शिजलंय. तर आता ना मी याच्यामध्ये घालणार आहे, इथं बिर्याणी मसाला घेतलाय दोन चम्मच, तो पण घालून घेते मी, मिक्स करून घेते. आणि इथं तळलेला कांदा आहे तो पण घालते मी थोडा. आणि इथं कोथिंबीर आहे ती पण घालते मी थोडी. तर आता मी मिक्स करून घेते. झाले मिक्स करून. तर इथं ना मी एक वाटी दही घेतले, ती पण घालून घेते. तर आता दही पण मिक्स करून घेते मी. तर आता मिक्स करून घेतले मी. तर ना आता मी अंडी घालणार आहे. तर ना आता अंडी पण मिक्स करून घेते आणि फक्त दोन मिनिटं मी परतून घेणार आहे अंडी मसाल्यात. तर झालेत आता अंडे परतून दोन मिनिटं मसाल्यात. तर आता मसाला पण झालाय तयार. तर आता मी खाली उतरवून घेते तो. तर आता अंड्याचा मसाला झालेला आहे. तर आता ना मी दोन थर लावणार आहे. तर मी ना अंडे काढून घेते.
तर मी ना आठ अंडे घेतलेले होते, तर चार मी काढून घेते. तर आता याच टोपामध्ये चार अंडे ठेवलेत मी आणि थोडासा मसाला असा टोपामध्ये ना लावून घेते मी एक थर. तर इथं भात ना शिजवलेला तो घालून घेते मी टोपात. तर मी एक थर लावलाय. तर आता याच्यावर ना कांदा घालते मी ह्या फ्राय केलेला, थोडीशी कोथिंबीर पण घालते मी आणि वापस अंडे घालते मी हे, आणि मसाला पण घालून घेते मी अंड्याचा. तर आता मसाला ना मी पसरवून घेतलाय. तर आता वापस मी भात घालून घेते. तर आता भात ना मी घालून घेतलाय. तर आता मी ना तळलेला कांदा घालते वापस वरती. आता कोथिंबीर घालून घेतले मी. तर आता मी तेल घालते, टोपाच्या गोल ना असं तेल सोडून घेते, थोडंसं मधीत पण घालते. तर इथे ना मी फूड कलर घेतलाय, हिरवा कलरचा आहे, तो पण घालते मी. आणि इथे लाल कलर आहे तो पण घालते.
तर झालंय आता. तर आता टोपना मी चुलीवर ठेवून घेते.
तर आता मी ना झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे अंडा बिर्याणी शिजायला.
तर आता वीस मिनिटं झालेले आहेत. तर आता मी बिर्याणी ना खाली उतरवून घेते. तर आता बघते मी बिर्याणी, अंडा बिर्याणी कशी झाली. तर मस्त अशी झाले, कलर पण खूप मस्त आलाय. तर आता ना मी प्लेटात काढून घेणार आहे बिर्याणी. तर मस्त अशी बिर्याणी झाली. तर मस्त अशी बिर्याणी झाले, तर खूप मस्त अशी दिसते.
तर आता ना अंडा बिर्याणी झालेली आहे. तर आता आम्ही ना अंडा बिर्याणी खाऊन घेतोय. आणि इकडे बघा, इकडे पप्पा पण जेवतात आणि बहीण पण जेवते. तर कशी झाली ग अंडा बिर्याणी?
मस्त झाले.
चांगली झाले. तर आता ना आम्ही जेवून घेतोय. आणि तुम्हाला आजचा अंडा बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.